नमस्कार मंडळी, आपण पत्रिका सोडवण्याचा प्रक्रिया किंवा आपण ज्याला प्रोटोकॉल म्हणतो त्यावर एक अतिशय सोपं भाष्य करणार आहोत. आपण अभ्यासक असतो तर आपल्या समोर जेव्हा जातक पत्रिका धरतो तेव्हा पहिल्यांदा आपण काय करतो? प्रोटोकॉल याचा अर्थ काय की क्रमवारी, 1 2 3 4 5 ही क्रमवारी. तर काय करतो पहिल्यांदा, सुरुवात कुठून झाली पाहिजे हा पहिला टप्पा असतो. आता शास्त्र आहे ना शेवटी, प्रोटोकॉल आहे तो लिगली किंवा एखादी गोष्ट साचेबंद असते. मग प्रोटोकॉलचा नंबर 1चा मुद्दा तुम्ही कधीच बदलत नाही. जगातली कुठलीही पत्रिका बघताना तोच मुद्दा सुरुवात करता, तिथूनच करता. याला म्हणायचं आपण शास्त्र अत्यंत पद्धतशीर शिकतोय. तो जर मी बदलायला लागलो कधी असं तर कधी तसं, तर मी प्रोटोकॉल फॉलो नाही करत आहे. आणि म्हणून पत्रिकेचे नियम माहीत आहेत याला महत्व नाही राहत, कारण माहिती तर काय सगळ्यांना आहेत. ते मी क्रमवारीने कसे वापरतो या प्रोटोकॉलला. मग विषय बदलला, म्हणजे आपण ज्याच्यावर भाष्य करायचं आहे तो विषय बदलला की मी प्रोटोकॉल काय करायचा, तर प्रोटोकॉल नाही बदलायचा, हे मुळात लक्षात ठेवा. नंबर 1 ची गोष्ट आहे, पत्रिका समोर आल्यावर मी हे करतो. आता उदाहरणार्थ आम्ही आता जो क्लास घेणार आहोत त्याचा उल्लेख मी डिटेल उल्लेख करेन. त्याच्यामध्ये काय होतं माहितीये का, की आपण असं म्हणतो की असं कसं सर, आम्ही शिकलोय तर आम्हाला आमच्या गुरुजींनी सांगितलंय की लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रह बघावे, बरोबर? नियम आहेत ना की या लग्नाला हा इष्ट हा अनिष्ट ठरलेले नियम आहेत, पराशर ऋषींनी सांगितलेले नियम आहेत. मग तुम्हाला माहित आहेत, तसे सगळ्यांनाच ते माहित आहेत, त्याच्यात काय मोठं नवीन आहे. मग इष्ट अनिष्ट ग्रह ठरवले ही जर सुरुवात असेल तर मग असा प्रश्न विचारा स्वतःला प्रोटोकॉल म्हणून की मी इष्ट अनिष्ट ग्रह बघतो. तर स्वतःला असा प्रश्न विचारा की समोरून माणूस आला तर त्याला मी लेबल लावतो का की हा नैतिक आहे, अनैतिक आहे, इष्ट आहे, अनिष्ट आहे, चांगला आहे, वाईट आहे? नाही. आपण काय करतो, कशाबद्दल चांगला आहे, कुठल्या क्षेत्रात तो चांगला आहे आणि कुठल्या क्षेत्रात वाईट आहे, हा बरोबर ना. तेव्हा समोर आल्यावर पत्रिकेत प्रोटोकॉल हा फॉलो करणं, इष्ट अनिष्ट ग्रह म्हणजे याचा अर्थ ते ग्रह बघूच नाहीत का, त्याला काही महत्वच नाही का? महत्व आहे, पण प्रोटोकॉल चुकला तर ते महत्व तुम्हाला रसातळाला नेतं.
चुकीच्या ठिकाणी खाल्लं तर हा दूध आणि पाणी दोघांचं महत्व आहे, पण दूध प्यायल्याने लगेच वरती पाणी प्यायलं तर जुलाब होतील. तसं प्रश्न हा नाही की पूर्वाचार्यांनी दिलेल्या गोष्टी बरोबर आहेत का चूक आहेत. तुम्ही जे शिकलाय ना तेच आपल्याला वापरायचं आहे. पण प्रोटोकॉल जर करेक्ट वापरला तर तुम्ही जे अद्भुत परिणाम जातकाला देऊ शकता त्यांनी तुम्ही स्वतःच अचंबित होणार आहात. तुमचं चुकतं म्हणजे काहीतरी वेड्यासारखा नियम तुम्ही वापरता असं नाही होत. तुम्ही चुकीच्या ठिकाणी चुकीच्या वेटेजने तो वापरता. मग पहिली सुरुवात आहे ती कशी करायची, तर एक असं जाणून ठेव, काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आज की पहिला जातकाला प्रश्न विचारू दे, त्या घटनेला अनुलक्षून सुरुवात केली पाहिजे. पत्रिका विश्लेषण नसतं करायचं, पत्रिका जोडायची असते. शब्द लक्षात ठेवा मी काय सांगतोय. समोरच्या पत्रिकेचं विश्लेषण मी का करतो, तुम्हाला ज्योतिष नियम माहीत असतात म्हणून करतो ना. पत्रिकेचं विश्लेषण नाही करायचं, घटनेचं विश्लेषण करून पत्रिकेचे घटक त्याला जोडायचे. घटक दोन्ही ठिकाणी आहेत, घटनेमध्ये पण आहेत. 5 घटक एकत्र आल्यावरती घटना घडते, बरोबर. आणि पत्रिकेत तर घटक आहेतच आहेत. ते घटक अमुक एक गोष्ट घडली, बागेत जाताना गोल चक्र असतं, ते पुढचा माणूस इतका जोरात गेला की नंतर जो प्रवेश करणार त्याच्या पाठीवर कमरेवर ते चक्र आपटलं. घटना काय सांगते तुम्हाला. मग तुम्ही माझी पत्रिकेचं विश्लेषण नाही, नाही, पत्रिकेतले घटक ते जोडा की जे चक्र दाखवतात, जे ह्या जातकाच्या कमरेचा भाग दाखवतात, जे त्या दिवशी त्याला इजा होईल असं दाखवतात, त्या दिवशी त्यावेळी असं काय ग्रहस्थिती होती, असा काय होरा होता, हे घटक आहेत ना. होरा पत्रिकेचा घटक, चक्र कुठल्या राशीच्या अंमलाखाली पत्रिकेचा घटक, जोरात फटका बसणं पत्रिकेचा घटक. घटनेचे घटक काय, चक्र, इजा होणे, पुढच्या माणसाने भरकन प्रवेश करणे. याचा अर्थ पत्रिका समोर आल्यावर प्रोटोकॉल प्रमाणे घटनेचे घटक विभाजित करा आणि पत्रिकेचे घटक जोडा. पुढचा मुद्दा की तुम्ही म्हणाल की घटक तर पत्रिकाचा आमचा अभ्यास चांगला झालाय, ग्रह राशी भाव नक्षत्र माहिती आहेत मला. नाही, ते माहीत असून उपयोग नाही होणार. पारंपरिक ज्ञान तुम्हाला उत्तम आहे, तुम्ही भरपूर वर्ष करतात, मला काही नाही म्हणायचं त्याबद्दल. ते वापरायचं कसं, म्हणजे ग्रहांची भूमिका काय, राशींची भूमिका काय, बरोबर. मग जी भूमिकाच नाही तसे नियम जर मला ग्रंथात वाचायला मिळाले तर मी खरा सुज्ञ असेल तर हे मला वापरता येणार नाही. त्यामुळे हा नियम असेल ग्रंथात दिला, मी तो वाचणार नाही किंवा वाचला तर मी पुढे जाईन. का पुढे जाईन? कारण राशीची भूमिका जर ठरली असेल तर राशीच्या महादशा असा एक प्रकार आहे जुन्या ग्रंथामध्ये. महादशा ग्रहांच्या नाही, गुरुची महादशा, राहू गुरु असं नाही, राशींच्या महादशा असा एक प्रकार आहे. पण राशींची भूमिकाच नाहीये महादशांमध्ये ऑपरेट होण्याची. मग स्वतःला असं आपण काय शिकणार आहोत क्लासमध्ये? राशी आहेत त्या सायंटिफिकली स्पीकिंग काय आहे, टाइम आहे, स्पेस आहे, वेलॉसिटी आहे का त्याचं इंटरॅक्शन म्हणजे डायनॅमिक्स आहे, काहीतरी तर असतील ना राशी. तर राशी हा आकाशातला तुकडा आहे, तो खरा नाहीये, तुम्ही आम्ही पाडलेला तुकडा आहे. मग एखाद्या फुटपट्टीचा आकार, एक फुटाची फुटपट्टी, याची भूमिका ठरलेली आहे ना, वाटेल तिथं तरी वापरता येणार नाही, बरोबर. अंतर मोजता येईल फुटपट्टी, लिटर कसे, दुधाचे लिटर कसे मोजता येतील? याचा अर्थ राशींची, ग्रहांची, नक्षत्रांची भूमिका आपण शिकणार आहोत त्याच्यात, की तुम्ही प्रोटोकॉलमध्ये नक्षत्र वापरायची वेळ आली आहे हे तुम्हाला कसं कळतं, आणि अगदी स्पष्ट कळतं, त्यात कुठेही गडबड नाही. म्हणताना म्हणता नक्षत्र नक्षरती, मग स्वतःला प्रश्न का नाही विचारत की असं काय आहे की ज्याचा नाश होत नाही ते नक्षत्रात आहे? काहीतरी तर असणार ना नक्षत्रात की जे नक्षरती या कॅटेगरीत मोडतं. अक्षय, अक्षय साठा नक्षत्रामध्ये कसला असतो? तर कसला असतो ही नक्षत्राची भूमिका आहे. नक्षत्र मी कसं वापरेन? तर याचा अर्थ आपण आता जो क्लास काढतोय 13 तारखेपासनं, पहिला आमची भूमिका काय आहे की पहिला फक्त 4 लेक्चर्स, 3 किंवा 4 लेक्चर्स आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष देणार. सुरुवात 13 तारखेला होईल, येत्या 13, आजची 5 तारीख आहे, 13 तारखेला होईल. या महिन्याभराच्या क्लासमध्ये तुम्हाला ही सगळी थिअरी उदाहरणासहित एक्सप्लेन करणार, पत्रिका मांडणार प्रत्येक वेळी, बरोबर. आणि त्याचं बुकिंग ज्यांचं झालंय, पहिला टप्पा, पहिला लेक्चर आज मी म्हणतोय त्याच्या आतले कंगोरे सांगणार, असं आहे तर असे वापरा नियम, पत्रिका मांडून दाखवणार की मी नक्षत्र असंच वापरलं, माझा प्रोटोकॉल मी चेंज नाही केला. शिकण्यामध्ये साचेबंदपणा अत्यंत आवश्यक आहे, कारण याला ज्योतिष शास्त्र म्हणतात.
हा, ज्योतिष कथा नाही म्हणत की मला वाटलं तुम्ही जोडलं काहीतरी त्याला, कथानक नाही आहे, ते शास्त्र आहे. त्या प्रोटोकॉल मी जर सांगत असेल की नक्षत्र या ठिकाणी अशा पद्धतीतच वापरलं जातं, तर तो प्रोटोकॉल मलाही पत्रिका सोडवताना ब्रेक करता येणार नाही. मग त्याला शास्त्र का म्हणायचं? मला वाटलं म्हणून तो नियम जोडला, मला वाटलं म्हणून अमुक केलं, मला माहीत होतं म्हणून मी याचा अर्थ लावला, नाही ना चालणार. प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवून देता आली पाहिजे, शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध करता आली पाहिजे. सोपं असतं, अतिशय अतिशय सोपं. पण आपण स्वतःला प्रश्न नाही विचारत. बरं, स्वतःला उत्तर नाही आलं तर गुरुंना विचारावं की नक्षत्र नक्षत्र म्हणतोस तर नक्षत्राची कुठली एनर्जी तू वापरलीस आत्ता, नक्षत्राचा काय वापर केलास आणि ह्याचा कसा करू शकलास? मग ग्रंथांमध्ये असं दिलंय ना, नक्षत्राचं असं बरंच वर्णन असतं, अमुक आहे अमुक आहे अमुक आहे, बरंच असतं का नाही? मग का नाही स्वतःला असा प्रश्न विचारत की यातले शब्दच एकमेकांना विसंगत आहेत? असं कधी केलंय का तुम्ही? तुम्ही जगातलं कुठलंही नक्षत्राचं वर्णन बघा पानभर, तुम्ही तुमच्याकडे पुस्तक ग्रंथ नसेल तर मी सांगतो तुम्हाला, वाचून दाखवेन तुम्हाला. पानभराचे जे शब्द आहेत नक्षत्राचे ते एकमेकांशी विसंगत आहेत, याची खंत तुम्हाला का नाही वाटत? शास्त्र आहे ना, गणितामध्ये 2ची व्हॅल्यू कधीतरी 2 कधीतरी 5 असं तर नाही ना गणित होऊ शकत. तर तुम्ही प्रश्न विचारा, ते आपण तुम्हाला सांगणार की नक्षत्र वापरायचं कसं, आणि ते एकदा का तसं वापरायचं, ग्रह एकदा का तसा वापरायचा की वेगळ्या पद्धतीने वापरलेली पत्रिका मी सोडवणार नाही, म्हणून मी ज्योतिषशास्त्र शिकवतो असं तुम्हाला म्हणतो. ज्योतिष कथा नाही, ते कथानक नाही, हरदासाची कथा नाही आहे. ते काही जण म्हणतात बघा की भविष्य कथन, कथन कसलं आलंय, त्याच्या कर्माचं मार्गदर्शन आहे. कथा सांगायला ते काय पोथी पुराण आहे का? ते शास्त्र आहे ना. भविष्य कथन नव्हे, भविष्य मार्गदर्शन. तो काय करू इच्छितो हेच माहित नाही तर मार्गदर्शन कसं करणार? तेव्हा त्याला बोलू दे. असं पण काही जण म्हणतात, त्याच्या मनातला प्रश्न ओळखायचा, कशाला ओळखतोस बाबा, कशाला नको तिथे एनर्जी खर्च करतो, त्याला देवाने तोंड दिलाय, तो विचारेल त्याला काय प्रश्न आहे तो. तर उगाचच इम्प्रेस करायचं आणि नंतर सगळी वाट, असं नका करू. काय कारण आहे त्याला? तुझ्या मनातील प्रश्न मी ओळखतो, कशासाठी, त्यांनी अचीव काय होणार आहे? हा, हे सगळं करून झाल्यानंतर आज मी तुम्हाला हे सांगतोय 56 वर्षांनी. मी तर आलेल्या माणसाचं नाव सुद्धा ओळखलंय, मग त्यातनं मिळवलं काय? काही नाही मिळवलं, त्यालाही काही मिळालं नाही, मलाही काही मिळालं नाही. याचा अर्थ आपण प्रोटोकॉल, याचा अर्थ प्रत्येक घटकाची भूमिका, प्रत्येक ग्रहपत्रिकेत वापरला कसा जातो, तो कुठल्या टप्प्यावर वापरायचा असतो हे सांगणार. त्याच्यानंतर सुटे सुटे नियम आहेत, ते तुम्हाला विसंगत माहिती देणार ही शक्यता खूप आहे.
तुम्ही गंमत बघा, तुम्हाला एक योगाचं पेज छापता येतं कॉम्प्युटर योग, ते बरीच नावं आहेत योगाची, 500च्या वर आहेत. ते तुम्ही एका माणसाचे छापून काढा. मग पहिल्या योगात जे म्हटलंय त्याचं वर्णन केलंय की हा श्रीमंत असेल, त्याच्या योगामध्ये असेल असे वर्णन येतं का? तर पत्रिकेत ते ते सुटे सुटे योग ते ते वर्णन बरोबर सांगतात. मग मी ज्योतिषी आहे ना, तारतम्याने मला हे तुम्हाला शिकवलं पाहिजे की आता इथे या नियमाला बाजूला सारा आणि हा नियम पुढे आणा. मी म्हणतो म्हणून नव्हे, त्याची प्रायोरिटी डिफाईन झालेली असते, पत्रिका सांगत असते. तर याचा अर्थ आपल्याला हे सगळं असं करायचं आहे. मग पुढच्या टप्प्यावर दुसऱ्या लेक्चरपासून आपण प्रत्यक्ष पत्रिका मांडणार, कारण त्या क्लासचं नाव प्रत्यक्ष पत्रिका असंच आहे. कुठलीही थिअरी नाही, कुठलीही उगाच. हा, तिसऱ्या लेक्चरला पूर्वीच्या ग्रंथातल्या संकल्पना मी तुम्हाला वाचून दाखवणार. तुम्ही म्हणाल की तुम्ही सांगितलं तरी मला आनंद. विद्यार्थी म्हणाला की मला माहितीये राजयोगकारक ग्रह कसा वापरायचा, तो कुठला असतो माहितीये मला, त्याच्यावर बाधकेश कशाला म्हणतात, त्याच्यानंतर नीचभंग राजयोग म्हणजे काय, हरकत नाही. तुम्ही जर सांगितलं तर तुमचं म्हणणं ऐकून घेऊन खरंच ते कसं वापरायचं, प्रत्येक ठिकाणी ते येतं का वापरता, मग तुमची गडबड कुठे होते, तुम्ही गोंधळता म्हणजे काय, ते तुमचं तुम्हालाच कळणार आहे की मला असलेली माहिती नको तिथे मी चिकटवायला गेलो, हे तुमचं तुम्हालाच कळणार आहे. याचा अर्थ असा होतो की तुमचं ज्ञान आहे ते तुम्ही चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या काय म्हणतात दाब म्हणजे वेटेज, चुकीच्या वेटेजनी वापरता. हा, इथे गडबड होते. गडबड इथे होत नाही की राजयोगकारक ग्रह सांगितलाय तो राजयोगकारक नसतो, नाही, नाही राजयोगकारक. मग त्याचं राजयोगपणा मी केव्हा कुठल्या टप्प्यावर वापरू, काय संदर्भात वापरू, घटनेमध्ये राजयोग वापरला गेला ह्याचा एलिमेंट मला सापडतो का, दिसतो का, असं गणित आहे त्याच्या मागे. तो असेल ना राजयोगकारक, मला घटनेमध्ये तो एलिमेंट त्याला जोडायचा आहे त्या राजयोगकारक ग्रहाला. तो जर मला जोडता नाही आला तर उपयोग काय? पत्रिका पत्रिकेच्या जागी, घटना घटनेच्या जागी, पत्रिका बघून मला काहीच मार्गदर्शन देता येत नाही. ते का होतं माहितीये का? पत्रिका जणू काही घटनेची वास्तवाशी काही देणं घेणं नाही अशी सोडवायला आपण प्रयत्न करतो असं आपल्याला वाटतं. म्हणून तिचं म्हणजे पहिला टप्पा तुम्हाला प्रोटोकॉल सांगणे की जे बंधन माझ्यावर आहे, दुसरा टप्पा प्रत्यक्ष पत्रिका मांडणे, तिसरा टप्पा पूर्वीच्या ग्रंथांमधलं ज्ञान प्रत्यक्ष उद्धृत करणे की असं म्हटलंय, बघूया आपण काय होतंय, त्याचा अर्थ काय होतोय, मग त्याचा अर्थ इथे का चुकला, तिथे का बरोबर आला, याची मी तुम्हाला उदाहरणं देईन की इथे बरोबर लागू पडला तो नियम, मग मला कळेल की तो वापरायचा केव्हा आणि टाळायचा केव्हा, हे दोन्ही मला कळलं पाहिजे. हे असं सगळं जेव्हा तुम्हाला कळतं, काय होईल माहिती का, तुमच्याकडे प्रचंड माहिती आहे, ती माहिती आत्ता ह्या क्षणी त्यातली दोनच वाक्य मला वापरायची आहेत, तुमच्या डोक्यात 50 वाक्य आहेत, त्यांनी तुम्ही गोंधळता. तर तुमचा गोंधळ दूर करून प्रत्यक्ष पत्रिका, जगातली कुठलीही पत्रिका, तुमच्या तर पत्रिका आपण घेणार प्रत्यक्ष सोडवायला, म्हणजे आम्हाला कॉन्फिडन्स पाहिजे ना की तुम्ही कुठलीही पत्रिका द्या, मी तुम्हाला प्रोटोकॉलमध्ये बरोबर सांगेन की असं आहे ना, हे असं इथे असंच करावं लागेल, हा याच महादशेचा रेफरन्स घ्यावा लागेल, बरोबर. तर याचा अर्थ सिस्टमॅटिकली पत्रिका समोर आलेली कशी सोडवायला घ्यायची याचं अतिशय पद्धतशीर प्रशिक्षण की जे नियम माझ्यावरही आणि मनोज सरांवरही बंधनकारक असतील असं मी म्हणेन. आणि हे 3 टप्प्यात तो क्लास होईल. 13 तारखेला त्याची सुरुवात होईल. त्याची फी सगळ्यांना परवडेल म्हणून फक्त रुपये 2000 ठेवलेली आहे, फक्त 2000. आता तुम्ही म्हणाल की असं 4 लेक्चरमध्ये की असं संपेल का, ते नाही, ते आम्ही चालू ठेवू, तुमची मर्जी की पुढचा क्लास 4 लेक्चरचा, त्याच्या पुढचा, त्याच्या पुढचा करायचा का, तो घ्यायचा का, ही तुमची मर्जी. काय होतं, पहिल्याच वेळी जास्त पैसे भरण्यापेक्षा सुरुवात छोटी करा. विश्वास संपादन केला आम्ही की परफेक्ट सांगितलं, तुमच्या पत्रिका सोडवल्या प्रत्यक्षात, तुमचा विश्वास बसला, पुढचं तुमचा निर्णय तुमच्या हाती. त्या किती फी भरायची, मोठी फी भरायची का नाही, मोठी नाही भरायची. सुरुवातीला अर्धा पेढा खाऊन बघा, आवडला तर 1 किलो घ्या किंवा घेऊ नका, त्याला काय आमचं काही हरकत नाही. त्याला तुमचं काही आर्ग्युमेंट असतील तर त्याही क्लासमध्ये तुम्ही करा की नाही सर ह्या पत्रिकेत असं असं झालं, मी सोडवली, मला ती सुटली, व्हेरी गुड. तुमच्या आर्ग्युमेंट सुद्धा आपण प्रत्यक्ष स्क्रीनवर ऐकणार आहोत, तुमच्या पत्रिका मांडणार आहोत, त्या आपल्या प्रोटोकॉलनी सोडवणार आहोत. आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल क्लास संपल्यानंतर जर तुम्ही प्रोटोकॉल फॉलो करणार असाल तर सुप्रीम लेवल ऑफ कॉन्फिडन्स तुम्हाला आलेली असेल याची खात्री आम्ही तुम्हाला देणार आहोत. आताही देतो आहोत शाब्दिक, तेव्हा तर तुम्हाला पटवून देणार आहोत की हो असं होत आहे. असा हा क्लास आहे 13 तारखेपासून प्रत्यक्ष पत्रिका. म्हणून सर तुम्ही काय ऍड कराल काही?
एक खूप सुंदर सांगितलं. मला असं वाटतं की ज्योतिषशास्त्रामध्ये शिकत असताना सर्वात मोठा गोंधळ जर एका वाक्याने, कुठल्या एका वाक्याने उडवला असेल ज्योतिषांचा, तर ते वाक्य म्हणजे पंचमाकडे बघा, सप्तमाकडे बघा, नवमाकडे बघा. पण ते बघा म्हणजे नेमकं काय करा ते कुठे सांगितलेलं नसतं. ती वस्तू नाहीये ना बघा म्हणजे. तर्क असा मोघम पद्धतीने सांगायचा नसतो. हा योग बघा, त्याचा त्याच्याशी योग झालाय का तो बघा. त्याच्यामुळे त्या बघण्याचा जो नेमका अर्थ आहे तो कितीही थिओरिटिकली शिकवला, म्हणजे आम्ही अगदी 6-6 महिन्यांचे मूलभूत ज्योतिषचे क्लास काढलेले आहेत, त्यातले सुद्धा विद्यार्थी काही आता सध्या आहेत क्लासला, त्यांनीही बऱ्याच वेळा रिक्वेस्ट केली आम्हाला काही त्यातल्या की ऍप्लिकेशन लेवलला ही गोष्ट कशी घेऊन जायची हे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला पत्रिका सोडवत सोडवतच शिकावं लागेल. आपण शिकणार, थेरी शिकणार नाही असं नाही, थेरी नक्की शिकणार, पण ते इनडायरेक्ट लर्निंग तुमचं होईल. पण ते सॉलिडिफाय याच्यामुळे होणार आहे कारण आपण फक्त थिअरेटिकली एखादी गोष्ट पाहणार नाहीये, तर ती ऍप्लिकेशन करून, त्याला ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग म्हणतात. म्हणजे आपण ती प्रत्यक्ष पत्रिका सोडवतो, म्हणजे जे नियम आपल्याला सर्वांना माहिती आहेत ते ग्रंथांमधील असतील किंवा सरांचे बीजगुणाचे असतील, त्याची काहीच काळजी करायची गरज नाही. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट, एखादा स्क्रू असा फिट करायचा हे दाखवल्यानंतर त्या स्क्रूचं नाव काय आहे हे तुम्हाला त्याची काही गरज नाही माहिती करायची. म्हणजे नाव तुम्हाला माहिती पडेल, तो लावायचा कसा तेही माहिती पडेल. त्याच्यामुळे ऍप्लिकेशन लेवलला तुमचं नॉलेज, मग तुमचं आत्तापर्यंतचं ज्योतिष शिक्षण ते कुठेही झालेलं असो, त्याने काही फरक पडणार नाही. कारण पत्रिका सोडवण्याचा प्रोटोकॉल असा कुठला कुठल्या पुस्तकात तसाही दिलेला नसतो. तुम्हाला प्रत्येक ऋषींना जे काही ज्ञात झालं त्यांच्या ऋतंभरा प्रज्ञेमधून त्यांनी ते मांडून ठेवलेलं आहे. पण ते जोडायचं कसं याचं तंत्र शिकणे म्हणजे ज्योतिष शिकणे. दुसरी एक गोष्ट तुम्हाला त्याच्यातून प्रकर्षाने जाणवेल आणि तुम्हाला ते त्याचा खूप फायदा होईल की आपल्याला विषय जोडायचे कसे. एक आहे घटनेचं विश्लेषण, दुसरं आहे त्याला पत्रिका जोडणे. घटनेचं विश्लेषण करीत असताना आपल्याला त्या विषयाची थोडी तरी माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे आपण जर ऑटिझमची पत्रिका सोडवत असू तर ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे. आपण लिव्हर सिरोसिसची पत्रिका सोडवत असतो तर लिव्हर सिरोसिस म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे. आपण जर एखाद्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये करिअर करावं की नाही करावं याची पत्रिका सोडवत असू तर आपल्याला AI म्हणजे काय, आपल्याला त्यातला एक्सपर्ट होण्याची गरज नाही.
हे तुम्हाला प्रत्यक्ष आम्ही जेव्हा दाखवून देऊ की प्रत्येक विषय आम्हाला दोघांनाही माहिती नसतोच. कित्येक वेळा असे विषय समोर येतात की वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये मी जाऊ का? वाईल्ड लाईफ फोटोग्राफी माझ्या 7 पिढ्यांमध्ये कधी कुणी केलेली नसेल, त्याच्यामुळे मला ती वाईल्ड लाईफ फोटोग्राफीचे जे कंगोरे आहेत प्रोफेशनल, ते थोडेसे एक 15-20 मिनिटं रिसर्च करून समजून घ्यावे लागले, जेणेकरून मला त्या पत्रिका सोडवत असताना त्याचा फायदा झाला. हा जो हे कोचिंग आहे, हे काही वन टू वन इन्स्ट्रक्शन्स नाहीत. This called coaching in corporate language, की त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं तंत्र, तुम्हीच जमा केलेली माहिती, तुम्हीच जमा केलेले नियम आता एका सूत्रबद्ध पद्धतीने कसे जोडायचे आणि तो साचा न बदलता प्रत्येक पत्रिका, रेप्लिकेबिलिटी नाही आली की मग सगळे मग गोंधळ उडायला सुरुवात होतो. त्याच्यामुळे रेप्लिकेबली ती पत्रिका कशी सोडवायची, कोणतीही पत्रिका त्याच स्टेप्स फॉलो करून कशी सोडवता येऊ शकते, याचाच हा क्लास आहे. त्याच्यामुळे अर्थातच तुमची स्वतःची पत्रिका सोडवण्याची जी तयारी आहे ती खूप वाढेल याची आम्हाला पूर्ण पूर्ण खात्री आहे. म्हणजे जशी आम्ही गॅरंटीच देतो. आणि तुमच्या म्हणजे स्वतःच्या पत्रिका म्हणा किंवा तुमच्याकडे तुमच्या आलेल्या क्लायंट्सच्या पत्रिका असतील, अजून कुठल्या पत्रिका असतील, त्याच पत्रिका आपण क्लासमध्ये घेऊन जर भाष्य करणार असो तर मला असं वाटत नाही की कुणाच्याही मनात संदेह असला पाहिजे की आमच्या मनात किती कॉन्फिडन्स आहे की आम्ही त्या प्रोटोकॉलनी तुम्ही दिलेली कोणतीही पत्रिका डायनॅमिकली त्यावेळी क्लासमध्ये आपण सोडवू शकतो. त्यामुळे याचा तुम्ही जर छान वापर केलात तर मला वाटतं एक 10,000 किलोमीटरची जर्नी तुम्ही सहज पार करून पुढे निघून जाल बाकीच्या ज्योतिषांच्या. कारण ऍप्लिकेशन नाही आलं तर मात्र आपण फक्त थिअरी शिकून बसतो, 15 वर्ष होतात, 20 वर्ष होतात, पण पत्रिका समोर आले की गोंधळ, निष्कर्ष कसा काढायचा ते कळत नाही. आणि या सर्व गोष्टींचा हा क्लास आहे, त्याचा तुम्ही खूप लाभ करून घ्यावा, फायदा करून घ्यावा. आमचा ओरिजिनली प्लॅन हा 6 महिन्यांचा काढायचा होता क्लास, परंतु अर्थात 6 महिने ठेवले की त्याची फीसही जास्त असते, त्याच्यामुळे आम्ही हा क्लासचं ड्युरेशन कमी केलं, त्याची फीसही कमी केली. जर तुम्हा सर्वांची रिक्वेस्ट आली आमचा हा पहिला टप्पा संपत असताना की नाही आम्हाला आवडतंय, आम्हाला पुढे जायला आवडेल, तर कंटिन्युएशन करायला आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु आपण एक पहिला टप्पा करून पाहू आणि त्यानंतर तुमच्या सर्वांच्या फीडबॅकनुसार आपण ठरवूयात की आपल्याला पुढे जायचंय की नाही जायचंय. तर त्यामुळे थोडासा प्लॅनमध्ये आम्ही बदल केला. आम्ही ऍक्च्युली त्याची जाहिरातही पाठवली होती सर, आणि 5-6 फोनही आले आम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी. परंतु ही पद्धत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आम्ही शुल्क कमी करायचं ठरवलं. तुम्हाला तो फ्लेवर देऊयात आणि जर आवडलं तर आपण पुढे कंटिन्यू करायला काहीच हरकत नाही, असा सध्याचा तरी आमचा मानस आहे. त्याला तुम्ही प्रतिसाद द्याल अशी खात्री आहे. <laughs>
आणि एक शेवटी एक आणखीन एक खात्री देतो, आश्वासन देतो तुम्हाला की विद्यार्थी म्हणून तुम्ही विचारलेल्या कुठल्याही शंकेचा आम्ही उत्तर, शंका निरसन हमखास करणार, ऑन the spot करणार. आम्हाला असा विचार विचार करून मग पुढच्या आठवड्यात सांगतो असा प्रकार नाही, हमखास करणार. आणि तुम्हाला असं जाणवेल की आपल्याला शंका सुचली, त्याची व्हॅल्यू 5 रुपयाची शंका होती, एक्सप्लेनेशन इतकं सुंदर मिळालं की उरलेल्या 50 शंका आपोआपच दूर झाल्या. त्यामुळे शंका निरसन म्हणजे आता मला वेळ नाही, क्लास संपला, क्लास ते एक तासामध्ये तेव्हा विचारायचं होतं, असं काहीही नाही. प्रत्येक लेक्चर एक तासानंतर अर्धा तास तुमच्या शंका निरसनाचा प्रत्येक लेक्चरला असेल. इथुप्पर तुम्ही नंतर जेव्हा शंका विचाराल, ते संपल्यानंतर पर्सनल लेवलला किंवा ग्रुपवर टाकाल, त्याची उत्तरं आम्ही ऑन the spot देणार, नक्की देणार, सायंटिफिक देणार आणि आमचा प्रोटोकॉल ती उत्तर देताना मोडत नाही हे तुम्हाला सिद्ध करून दाखवणार. तर मला वाटतं की इथे मी रेकॉर्डिंग थांबवतो आणि तुम्हाला कोणाला काही विचारायचं तर त्याला विचारण्यासाठी थोडीशी आपण संधी देऊया.